Beed citizen live update.
Police अधीक्षक बीड यांनी बीड जिल्ह्यामध्ये होणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांमध्ये वाढ झाल्याने मोटरसायकल चोरीचे गुन्हे जास्तीत जास्त उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे शाखेला दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेने शर्थीचे प्रयत्न सुरू केले होते. दिनांक 30 मे 2025 रोजी पोलीस हवालदार भागवत शेलार यांना माहिती मिळाली की अंबाजोगाई शहरातून चोरी गेलेल्या गाड्या तळेगाव शिवारामध्ये घरामध्ये विक्रीसाठी ठेवल्या असून त्याची डील होणार आहे. या बातमीवरून स्थानिक गुन्हे शाखा बीड येथील पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे व पथकाने तळेगाव येथे छापा मारला असता आरोपी शेख इलियास शेख गफार, वय 25 वर्ष, राहणार तळेगाव, तालुका जिल्हा बीड हा चोरीच्या गाड्यांसह मिळाला. आरोपीकडून एकूण सात मोटरसायकली तपासकामी जप्त केल्या. त्या मोटरसायकली अंबाजोगाई, जालना, छत्रपती संभाजीनगर येथून चोरल्याचे आरोपीने सांगितले. आरोपीकडे मिळून आलेल्या मोटरसायकलींचे वर्णन पहा. 1, होंडा ड्रीम युगा काळ्या रंगाची, अंबाजोगाई शहर. 2, हिरो स्प्लेंडर पल्सर काळी सिल्वर पट्टा, अंबाजोगाई शहर. 3, हिरो HF deluxe silver रंगाची, तालुका जालना. 4, हिरो HF deluxe लाल रंगाची, बेगमपुरा, छत्रपती संभाजीनगर. 5, हिरो CB shine काळी लाल सिल्वर पट्टा, बेगमपुरा, छत्रपती संभाजीनगर. 6, होंडा CB shine काळ्या रंगाची, अभिलेख मिळून आला नाही. 7, होंडा CB shine काळ्या रंगाची, अभिलेख मिळून आला नाही. आरोपीकडून एकूण पाच चोरीचे गुन्हे उघडकीस आले. असा एकूण सात मोटरसायकली, किंमत अंदाजे 6 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. वर मिळून आलेल्या मोटरसायकली मूळ मालकांनी संबंधित पोलीस ठाण्यांशी संपर्क साधून घेऊन जाव्यात. सदरील कारवाई नवनीत कावत, पोलीस अधीक्षक बीड, सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक बीड, श्रीमती चेतना तिडके, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई यांच्या मार्गदर्शनाखाली उस्मान शेख, पोलीस निरीक्षक LCB Beed, police उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे, पोलीस हवालदार भागवत शेलार, विकास राठोड, दीपक खांडेकर, राहुल शिंदे, नितीन वडमारे, विकी सुरवसे, सुनील राठोड, मच्छिंद्र बीडकर यांनी केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.